नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या, शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे आणि हेलिकॉप्टरमध्ये जी घटना घडली होती, आता त्याच घटनेवरती अ, जे आहे ते सुषमा अंधारे यांची प्रतिक्रिया, पहिली प्रतिक्रिया येत आहे. बघूया सुषमा अंधारे यांची ती प्रतिक्रिया.
बारामतीची सभा आटोपून पुन्हा रात्रीच्या दोन सभा करायच्या होत्या आणि अ, त्या सभा करायच्या म्हणून आम्ही इकडे आलो होतो, परंतु पण आम्ही सगळे सुखरूप आहोत, व्यवस्थित आहोत. सुदैवाने आशीर्वाद आहेत.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.